सर्वप्रथम वर्ल्ड कॅन्सर डेच्या शुभेच्छा. भारतामध्ये दरवर्षी जवळपास 15 लाख नवीन कॅन्सरचे रुग्ण दरवर्षी आढळून येतात आणि अशा रुग्णांना योग्य ती जी सर्व्हिस आहे, ज्यामध्ये त्यांचे उपचाराचे निदान असेल, उपचार असेल किंवा उपचारानंतरची जी सर्व्हिसेस असतील, ह्या मिळायला हव्यात. त्या सर्व रुग्णांना या 15 लाख मिळायला हव्यात, त्याचबरोबर योग्य त्या पद्धतीने मिळायला हव्यात. यासाठी वेगवेगळे प्रयत्न दरवर्षी केले जातात. नमस्कार, मी Dr. Prasad Tanawade, Chief Radiation Oncologist, Kolhapur Cancer Centre. या वर्षीची जी थीम आहे ती आहे United By Unique. याचाच अर्थ कॅन्सर हा एक आजार नाही आहे आणि वेगवेगळ्या अवयवांची लक्षणं वेगवेगळी असतात, वेगवेगळ्या अवयवांचे कॅन्सरचे ट्रीटमेंट वेगवेगळी असते. इतकंच नाही तर एकच अवयव आणि एकच आजार आपण बघितला, परंतु तो वेगवेगळ्या लोकांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने लक्षणं दाखवू शकतो आणि वेगवेगळ्या रुग्ण वेगवेगळ्या पद्धतीने उपचारांना प्रतिसाद देतो. म्हणूनच आज सरळ एका मापात सर्व रुग्णांना मोजता येत नाही, तर प्रत्येक रुग्ण हा इंडिव्हिज्युअल आहे, युनिक आहे आणि त्या रुग्णाला आवश्यक असणारी उपचार पद्धती देखील आज युनिक ठरलेली आहे. म्हणजेच जी उपचार पद्धती एका रुग्णाला लागू होते ती दुसऱ्याला लागू होईल असं नाही. आपण त्या रुग्णाची गरज, त्या रुग्णाचा आजार, त्या रुग्णाची ट्रीटमेंट सहन करण्याची क्षमता, त्या रुग्णांची कॅन्सरची वाढण्याची गती, या सर्व गोष्टींचा विचार करून त्यावर उपचार करायला हवेत. Kolhapur Cancer Centre येथे अशाच युनिक पद्धतीने प्रत्येक रुग्णासाठी, ज्याला आपण कस्टमाइज्ड सर्व्हिस किंवा कस्टमाइज्ड ट्रीटमेंट म्हणतो, ही दिली जाते. तरी सर्व गरजू रुग्णांनी Kolhapur Cancer Centre येथे भेट द्यावी आणि त्या सेवेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.